त्याने आपल्याला निवडणुकीमध्ये या पदार्थांनी कौल दिलाय काय आनंद आहे काय सांग एक लाख पंधरा हजार नाही ते एक लाख सोळा हजार काही मतदान मला या जेवढाई विधानसभा मतदार संघातील मतदार बायाबाब जनतेने दिलेला आहे आणि हा जो काही कौले हे जे काही आशीर्वाद आहे मी सर्व आमचे जे काही एकदम अंग झटकून आणि जीव तोडून काम करणारे आमचे सगळे सहकारी पदाधिकारी कार्यकर्ते आणि गेवऱ्या विधानसभा मतदारसंघातील सर्व तीन लाख चौऱ्याहत्तर हजार मतदान त्याच्यापैकी दोन लाख शहात्तर हजार मतदान मतदार झाले होतं आणि जे बाहेर चित्र निर्माण केलं जात होतं की बाबा हे असं होणार विभागणी होणार भरपूर दोन दिवसात गोष्टी जे काही आहे अफवा पसरवल्या जात होत्या परंतु मतदारांनी या निकालातून दाखवून दिलेला आहे जे जे कुणी त्यांच्यासाठी अहरात्र आहे लोकांच्या सुखादुखामध्ये आहे लोकांच्या त्या ठिकाणी अडचणीच्या काळामध्ये खंबीरपणे उभा राहणाऱ्या शिवछत्र परिवाराला या देवरा विधानसभा मतदारसंघातील मतदार मायबाप जनतेने कौल दिला आहे याचं मी हा जो काही नम्रपणे एवढं मोठं यश म्हणजे कुणी असा विचारही केला नाही एक तथे असं मला आशीर्वाद या मतदारसंघातील लोकांनी दिले सर्वांचे आभार मानतो निश्चितपणानं दादांची इच्छा होती की त्यांनी या गेवरा विधानसभा मतदारसंघाची सेवा केलेली आहे मातार मायबाप जनतेना त्यांनी एक कुटुंबाप्रमाणे त्यांनी जपलेला आहे त्याच्यामुळं त्यांचा मुलगा सुद्धा अशाच पद्धतीनं ही परंपरा पुढं चालू ठेवली पाहिजे या मातीसाठी त्या ठिकाणी आपल्या लेखांनी सुद्धा काहीतरी केलं पाहिजे ही एक त्यांची मनोमन इच्छा होती आणि ती पूर्ण झाली मला मनस्वी आनंद होतो